आहे मॅम?
रिझल्ट आता सध्या माझं पंधरा वीस दिवस झालं बंद होतं, पण माझा त्याचा त्रास होता माझ्या पायाला, ते कमी झाला पूर्णपणे.
Yes. येस, कशाचा त्रास होता?
अं, डावा पाय दुखत होता, सायटिका.
ओके, येस, disclaimer आहे. सायटिका काय आहे हे आपल्या सर्वांना माहित आहे. ज्या काही नर्व्स आहेत, येस, ज्या काही रक्तवाहिन्या आहेत, त्यांचा ब्लड फ्लो हा नॉर्मल पेक्षा कमी होणं किंवा ब्लॉक होणं, त्यामुळं सायटिका वाढतो. ओके, सो सायटिका कमी होण्याचं कारण आहे त्यांचं प्रॉपर व्यायाम आणि घेतलेला न्यूट्रिशन.
हम्म.
ओके, बरोबर मॅम?
हो.
येस.
सर.
आणि येस, आज मॅम बघा सायटिका मधून मुक्त झालेले आहेत. पूर्णपणे बंद झालं मॅम?
पूर्णपणे बंद झाला सर.
येस, किती वर्षापासून होतं?
नाही, आता सध्याच झालता तो, पाच सात महिने झालत वर्ष न्यूट्रिशन चालू करायच्या अगोदर खूप पण दवाखाना केलं, हॉस्पिटलला
ओके. मग ओके, दवाखाने भरपूर केले.
हो, पुण्यापर्यंत गेली.
पण आराम नाही आला.
पण नाही झाला. आता फॉर्म्युला One वापरला आणि त्रिफला टॅबलेट, आफ्रेश, सध्या आफ्रेशच चालू आहे, आता सध्या बंद आहे फॉर.
Yes. ओके, लवकरात लवकर स्टार्ट करा. भविष्यात येणाऱ्या आजारांपासून तुम्हाला म्हणजे आत्ताच ते म्हणतात ना.